मध्य प्रदेशमधील मुरैना येथून एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. यामध्ये मुले खेळताना रील बनवत होती. एक मूल मस्करी करत फाशीचे नाटक करत होते, पण चला तर पाहूया नक्की काय घडलंय. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तो मुलगा फाशीचे नाटक करत होता, पण त्याचा मृत्यू झाला. नाटक करत असताना दोरी घट्ट झाल्याने आणि गुदमरल्याने त्याचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात येत आहे. मुरैना येथील अंबा पोलीस स्टेशन हद्दीतील लेन रोडवरील घटनेचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये एक मुलगा ओरडताना आणि खेळताना दिसत आहे. दोरी सोडा म्हणत मुले ओरडत आहेत. व्हायरल व्हिडिओमध्ये एक मुलगा झाडाला दोरी बांधून फाशी देण्याचे नाटक करत होता. त्याचा पाय घसरला आणि गळ्यातील दोरी घट्ट झाल्याचे सांगण्यात आले. मुलाला त्रास होत राहिला. इतर मुलं खेळत राहिली, पण सगळ्यांना वाटलं की तो नाटक करत आहे. काही वेळातच मुलाचा मृत्यू झाला. या घटनेचा भयानक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. आता पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. फासावर लटकलेल्या व्यक्तीच्या शरीरात कोणतीही हालचाल होत नसल्याचे पाहून मुलांनी तेथून पळ काढल्याचे सांगितले जात आहे. एवढेच नाही तर व्हिडिओ बनवणाऱ्या मुलानेही मोबाईल फोन तिथेच टाकून पळ काढला. काही वेळाने मुलाच्या कुटुंबीयांना याची माहिती मिळताच त्यांनी मुलाला रुग्णालयात नेले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. माहिती मिळताच अंबा पोलिसांनी सिव्हिल हॉस्पिटल गाठले. शवविच्छेदनानंतर मृतदेह कुटुंबाच्या ताब्यात देण्यात आला. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतंय ते कमेंट करून नक्की कळवा.